वैभव डीपीला म्हणत असतो की मला आता जान्हवीचा राग आलेला आहे, कारण की ती उगाचच दुसऱ्यांना मधी ओढून भांडण काढते आहे. तर तो असं का म्हणतोय आपण बघूयात. तर वैभव डीपीला म्हणत असतो की जान्हवीचं आणि अरबाजचं वाजले आणि त्याचं आणि निकीचं चाललंय, तर त्याला चालून द्यायचं होतं ना, तर ही मधीच त्याला बोलायला लागली की बैल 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 बोलायला लागली. तर डीपी म्हणतात की त्याचा सपोर्ट तिला मिळायचा ना, तर तिची ही अपेक्षा होती की अरबाजने मला स्वतःला सपोर्ट केला पाहिजे. तर मग तो अचानकच असा तिच्यासोबत गेला, त्याच्यामुळं तिला असं वाटत असेल. तर त्यानंतर वैभव म्हणतो की अहो ऐका ना, पण तसं आहे सपोर्ट वगैरे ठीक आहे, पण ती बोलते ना ती एकदमच हे करून बोलते आहे. तर त्यानंतर मग तो म्हणतो की त्या दोघांचं पहिल्यापासूनच होतं, चेंज कुठं झालं होतं फक्त मधल्या आठवड्यामध्ये, आणि त्यावेळेस ते विरोध होते, परंतु परत ते आता बोलायला लागले आहेत, तर ते होणारच आणि ते खूप जवळ आहेत, ते आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. आपल्या पूर्ण घराला माहिती आहे की अरबाज निकीची बाजू घेतो. पण डीपी त्याचा म्हणतात की पण एवढं का करतोय ते काही कळत नाही. मग त्यानंतर वैभव म्हणतो की त्याचं म्हणणं असं आहे की जर माझं आणि निक्कीचं वाजलं तरच माझा आवाज वाढेल, एरवी माझा आवाज तिच्यावरती वाढणार नाही. त्यानंतर मग डीपी म्हणतात की पण असं का म्हणतोय? मग वैभव म्हणतो की हो का, आत्ता आपण दोघं नीट बोलतो आहे आणि चांगलं बोलतो आहे, तर तुमचं आणि अजून कोणाचं तरी वाजलं किंवा काय झालं कुणीही असेल तर मी आता आपण इतकं चांगलं बोलतो आहे तर लगेचच मी तुम्ही त्याच्या बापावरनं किंवा कशावरनं बोलला की लगेच मी म्हणू शकत नाही ना, हे डीपी असं का करतोय, असं का बोलतोयस तू, असा आवाज नाही होऊ शकत ना, मी तुम्हाला नीट समजावूनच सांगणार ना. तर त्याचंही म्हणणं तसंच आहे. त्यानंतर डीपी म्हणतात की नाही पण काहीतरी बोलायला पाहिजे ना, तू काहीच बोलत नाही. मग वैभव म्हणतो की आपलं दृष्टिकोन का बदलला माहिती आहे, कारण की मध्ये त्यांचं फिसकटलं होतं, तो जर कंटिन्यू तसाच राहिला असता तर आपल्याला काहीच वाटलं नसतं, असं वैभवचं म्हणणं आहे.